खनेपुरी येथील गट क्रमांक सर्वे नंबर एक मधील जमिनीबाबत कोणतीही अंमलबजावणी करण्यात येऊ नये, धनंजय बनगे. जालन्यातील खनेपुरी येथील गट क्रमांक एक सर्वे नंबर एक मधील जमीन शासनानं देवस्थानला देण्यात यावी असा आदेश काढलेला आहे. सदरील जमीन केवळ शेताची स्थानिक नावं इनामाची आहेत. ही जमीन खाजगी मालकीची असून यामध्ये बावीस लोकांचा समावेश आहे. या ठिकाणी देवस्थान नसताना देखील शासन देवस्थानासाठी ही जमीन देऊ शकत नाही. त्यामुळे या जमिनीबाबत कोणतीही अंमलबजावणी करण्यात येऊ नये अशी मागणी धनंजय बनगे यांनी केली आहे.
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, नेमकं काय मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की खनेपुरी येथील जी सर्वे नंबर एक गट नंबर एक जी जमीन शासनाने सध्या आता अ, देवस्थानाला विकास कामासाठी देण्यात यावी असा आदेश काढलेला आहे. तरी सदरील जमीन ही जी आहे भोगवटदार क्रमांक एकची आहे, केवळ फक्त शेताचं स्थानिक नाव इनामाचे आहे. तरी सदरील जमीन ही इनामी नसून ही खाजगी मालकीची जमीन आहे आणि त्यामध्ये बरेच जर म्हणजे बावीस लोक शेतकरी तिथं आहेत सध्या. आणि आमची मागणी अशी आहे की सदरील देव म्हणजे तिथे देवस्थान नसतानाही सुद्धा देवस्थानाला ही जमीन देण्याचा अधिकार शासनाला नाही आहे आणि सदरील जमिनी ही इनाम आहे किंवा नाही हे शासनाने ठरवून सदरील जमिनीबाबत जो आदेश पारित केलेला आहे तो रद्द करण्यात यावा.
तुमचं नाव?
मी धनंजय भीमराव बनगे, राहणार खनेपुरी, तालुका जिल्हा जालना.